नाव राघव शेंबेकर. मी आज Narahari Sonar यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सांगणार आहे. Narahari Sonar हे एक सोनार होते आणि पंढरपुरात राहायचे. त्यांनी त्यांनी शंकर सोडून कुठल्याही देवाची आराधना किंवा पूजा केली नव्हती आणि म्हणजेच ते पंढरपुरात राहून पांडुरंगाच्या दर्शन घेतलं नव्हतं त्यांनी. तर एकदा एक सावकार आलेला पंढरपुरात, तर त्यांनी नवस बोलला की जर मला मुलगा झाला तर मी पांडुरंगा तुला सोन्याचा करगोटा बांधीन. तर मग तो सावकारला काही वर्षांनी मुलगा होतो, म्हणून तो येतो परत त्याचा नवस फेडण्यासाठी. तर तो पुजाऱ्याकडून कळतं त्याला की Narahari नावाचे एक सोनार राहतात पंढरपुरातच आणि ते त्यांच्या कामात अत्यंत कुशल आहे. तर तो Narahari सोनारांकडे जातो. तर Narahari Sonar म्हणतात की हे बघ, मी जाऊन स्वतः ते माप घेऊ शकत नाही, तो तू मला माप आणून दे, मी करून देतो तुला करगोटा. तर तो सावकार आणून देतो त्यांना. तर ते करगोटा बनवतात मस्त हिरेजडीत वगैरे लावलेला. तो सावकार घेऊन जातो आणि तो करगोटा बांधतो तर विठ्ठलाच्या मूर्तीला. तर तो फारच सैल होतो. मग तो परत जातो आणि परत त्यांना म्हणतो, अहो हे सैल झाला. मग ते म्हणतात अरे काय ती चूक झाली असेल. मग तो परत आणतो माप, ते परत करतात आणि तो परत मग घट्ट होतो खूप. तर तो म्हणतो आता सावकार की हे बघा तुम्हीच या, माझं काही ते चुकत असेल का तुमचं काही ते चुकत असेल. आणि त्याला वाईट वाटत असतं की एवढ्या यांनी कष्टाने बनवून सुद्धा पांडुरंगाच्या मूर्तीला तर होत नाहीये. मग Narahari Sonar म्हणतात, हे बघ मी आधीच सांगितलंय मी दर्शन नाही घेणार, म्हणून मी डोळ्यावर पट्टी बांधून येईन. तर ते जातात, तो हात धरून घेऊन जातो त्यांना. तर ते गेल्यावर असं चाचपडून बघत असतात मूर्तीला. तर ते तेव्हा त्याला नाग, त्यानंतर जटा हे सगळं जाणवतं. तो म्हणतो अरे हे तर शंकर असला पाहिजे इथे. तर मग तो म्हणतो पण असं कसं होईल, म्हणून तो एकदा उघडून बघतो तर विठ्ठलाची मूर्ती. मग तो परत बांधतो, परत हात लावल्यावर शंकर जाणवतात त्याला. मग तो एकदा काढतो परत आणि परत घालणार असतो तेव्हा त्याला दिसतं की शंकर आणि विठ्ठल एकाच ठिकाणी उभे आहेत. तर त्याला मग म्हणतो तो, देवा विठ्ठला, मी आज आता गैरसमज होत होता, आता तो दूर झालाय तुमच्या दर्शनांमुळे. मी आता तुम्ही हे माझ्याकडून हे स्वीकारा एवढं करगोटा. तर तो बांधतो आणि तो एकदम व्यवस्थित होतो. धन्यवाद. तेव्हापासून Narahari Sonar हे विठ्ठलाचे महान भक्त बनतात. धन्यवाद. हरिओम.